नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर इथे जान्हवी आणि निकीमध्ये पुन्हा एकदा म्हणजे दोघींच्याही मनामध्ये हे तयार झालं आहे, काय म्हणतात त्याला, एकमेकींबद्दल विश्वास राहिलेला नाही आहे. कारण इथे काय झालं आहे, जे काही कालचे वाद झाले आहे अभिजित दादाचे आणि इथे अरबाजचे, तर त्यानंतर सकाळीच इथे निकी आणि यांचे वाद चालले होते. निकी आणि अरबाजचे वाद चालले होते की निकी म्हणत होती आपण जे केलं ते सगळं चूक केलेलं आहे, मला तर काही बरोबर वाटत नाही. तर यावरती अरबाज आणि निकी जान्हवी म्हणत होती की आले तरी कशाला, इतकी नाजूक आहे तू. तर हीच गोष्ट ती वैभवला सांगत होती की निकी जी आहे ती आपला वापर करून घेत आहे. म्हणजे काल जे केलं आहे तिथे ती पण होती, म्हणजे जी आर्याच्या अंगावरचे जे बी पांघरून आहे ते असं ओढत होती ती आणि बोलत होती की उठ उठ, तू जी करन्सी लपून ठेवली आहे ती आम्हाला पाहिजे आहे. तर असं बोलणं चालू होतं त्यांचं. त्यातले त्या तिथे सांगायचंच झालं तर इथे वैभवसोबत जान्हवी जी आहे ती निकीबद्दल बरंच काही बोलताना दिसती आहे. तर अरबाज आणि जान्हवी आणि वैभव जे आहे ते आता निक्कीच्या विरोधात येतात का काय हे बघायला खूपच मजा येणार आहे. तर इथे कुणाचाच कोणावर विश्वास दिसत नाही आहे आणि आज रात्री आपल्याला बघायला भेटणारच आहे की अभिजित आणि जे पॅडी आहेत यांच्यासोबत यांचे खूप सारे वाद झालेले आहे. जसे की अरबाजने आणि निकीने यांनी सर्वांनी जी करन्सी भेटली होती 1,80,000, त्यातले काही रक्कम जी आहे ती लपून ठेवलेली आहे आणि ती यांना पाहिजे होती. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.